नमस्कार मंडळी, मी Vilas ninave माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर उद्या गुढीपाडवा आहे, त्यानिमित्ताने चाललो आहे गावाला. आणि किती गणपतीनंतर आता सहा सात महिन्यानंतर काहीतरी गावाला जाणार आहे. खूप उत्सुकता वाटते, कारण एवढे महिने गावाला जायला भेटलं नाही. कामामध्ये बिझी असल्यामुळं काय सुट्टी वगैरे भेटली नाही, त्याच्यामुळं एका दिवसात रिटर्न जाणार आहे. रिटर्न म्हणजे लगेच निघणार आहे तिकडे. तर गावची उत्सुकताही खूप असते. चिऊ बोलते, चिऊ बोल, चिऊ काय काय बोलायचं तुला? हं, इकडे बघ, हे बघ, काय आईला काय सांगणार? आईला काय सांगणार तू? हां, सरळ बोल. गावाला यायचंय तुला? हां, गावाला यायचंय चिऊला, पण एका दिवसात रिटर्न येणार आहे, त्याच्यामुळं काय चिऊला नेता येत नाही. हां, तू राहणार नाही ते? हां हां हां, गावाला मी पटकन उद्या लगेच जाऊन येतो. हं? मग आईला काय सांगणार तू? हां, आईला सांग मी मे मध्ये येणार गावाला. गाडीतून काय ब्लॉग बनवायला भेटणार नाही, कारण मला गाडीतून गाडी लागते. गाडीची वाट बघतोय, अजून गाडी आली नाही. चला भेटू डायरेक्ट घरी. फायनली घरी पोचलोय. सकाळी सहा वाजता आहेत. कोंबडा आवाज देतोय. माझं घर, सर्व पाडव्याची जेवणाची वगैरे तयारी चालू आहे. आई जेवण करते. लाईट गेले, आई चुलीवरती जेवण करते. तेव्हा पुऱ्या बनवते. आई इकडे बघ.
अबू पुऱ्या बनवतो ये. एका दोन झाल्या.
आज चुलीवरचं जेवण आहे.
दासवंदीची पूर्ण वाट लावला नाही वा, माकडं येऊन बघा पानच शिल्लक ठेवत नाही. पेरूचं झाड चांगलं झालं आहे. दासवंदीला एकदम पानच सर्व काय सर्व पानं आले की खाऊन जातात, एक फुलं पण भेटत नाही. सुपारी आईनं काढून ठेवलं, नारळ वगैरे काढलेत बघा, मस्त एकदम नारळ येतात. गावाला घरी आलं की एकदम स्वर्गसुख जसंच एकदम वाटतं. इकडे केलीची झाडं वगैरे लावलेली आहेत. दासवंदी इकडे पण आहेत, पण त्याला पण पानं खाऊन जातात. चाफ्याचं झाड पण आत्ता चांगलं झालं आहे, नाही तर ते वांदर येऊन सर्व एकदम पानं पण त्याच्यावर पण शिल्लक ठेवत नाही. आज गुढीपाडवा असल्यामुळे हे गुढी वगैरे उभे केले. यावेळेला स्टीलचा पाईप आणून त्याच्यावरती गुढी उभी केले, कारण यावर्षी बांबूच नाहीच कुठं आहेत, पण एकदम छोटे आहेत, पाच सात फुटाचे. त्याच्यामुळे यावर्षी स्टीलचा पाईपच घेऊन येऊन त्याच्यावरती गुढी उभी केलेली आहे. गावच्या मंदिरात आलं की अजून मन प्रसन्न होतं. किती दिवसांनी येतोय, दसऱ्याच्या नंतर मंदिरात येतोय, खूप मन प्रसन्न होतं एकदम. तुम्ही पण दर्शन घ्या. घरी आता पालखी पण येणार आहे, त्यामुळे लवकर निघायच लागणार आहे. तर बघूया आता पालखी.
खेळ्यांचा वेगळा व्हिडिओ टाकला आहे, त्यामुळं काही सेकंदाचा इथं ॲड करतोय व्हिडिओ, तर तो दुसरा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते तुम्ही नक्की बघा.